तुम्हाला माहिती आहे का, तुमचा फोन तुमच्या सगळ्या गोष्टी ऐकतो? जर तुम्हाला हे खोटं वाटत असेल तर मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की तुमचा फोन तुमच्या सर्व गोष्टी ऐकतो. जर तुम्हाला याच्यावर विश्वास नसेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, तुम्हालाही विश्वास बसेल. बघा, आपण आपल्या फोनचा डाटा ऑन ठेवून आपण सर्व आपल्या फोनमध्ये फोन असतो आणि आपण बऱ्याचशा गोष्टी दिवसभरात करत असतो. सगळेच आपण जेवढ्यांकडे अँड्रॉइड स्मार्टफोन आहे, आपण अशा सगळ्या गोष्टी फोनचा डाटा आपला कायम सुरू असतो आणि आपण या सगळ्या गोष्टी सुरू ठेवून आपलं काम, रोजचं जे काम आहे आपण व्यवस्थितपणे करत असतो. आता कालचीच घटना मी तुम्हाला सांगतो. काल मी एका ठिकाणी सहज गेलो आणि गेल्यानंतर तिथं मला एका जणाने विचारलं की एक बायोडाटा होता आणि तो बायोडाटा दाखवला आणि मला विचारलं की या बायोडाटा हा मुलगा कोणत्या फायनान्स मध्ये बघ रे, मला जसं इंग्लिश समजत नाही. तर मी तिथं वाचलं आणि मी त्यांना सांगितलं की हा पिरामल फायनान्स मध्ये जॉईन आहे, असं मी त्यांना 3-4 वेळेस सांगितलं. ते म्हणे चांगलं आहे का ते पिरामल फायनान्स? तर मी त्यांना सांगितलं हो, चांगलं मोठी कंपनी आहे पिरामल फायनान्स, त्यांचे मोठं फायनान्स आहे. तर असं मी 2-3 वेळा ते पिरामल फायनान्स म्हटलं आणि दुसऱ्या दिवशी मी म्हणजे त्याच दिवशी संध्याकाळी मी येऊन घरी मोबाईल बघत होतो इन्स्टाची रील, तर त्याच्यामध्ये मला पिरामल फायनान्सची ऍड येताना दिसली. तर असंही तुमच्या सोबत नक्की झालं असेल. बघा, तुम्ही तुमच्या मित्र मैत्रिणी बरोबर रोजच्या जीवनामध्ये आपण फिरत असतो आणि आपण त्यांना मित्र मैत्रिणी सांगतो की आता समजा माझा मित्र, आता माझ्या मित्राचंच मी तुम्हाला उदाहरण सांगतो. माझ्या मित्राने काल त्याला आदिदासचा शूज घ्यायचा होता, म्हणून त्यांनी त्याच्या मित्रासोबत चर्चा केली, का रे मला आहे ना आदिदासचा शूज घ्यायचा आहे, तर आदिदासचा शूज कोणता चांगला भेटेल, कोणता कमी प्राइस मध्ये आपल्याला भेटेल. तर तुम्हाला विश्वास बसणार नाही, त्याला त्याच्या जे त्याने त्याचं फ्लिपकार्ट आहे, फ्लिपकार्ट ओपन केल्यानंतर लगेच त्याला त्याचा आदिदास शूजचं तिथं तुम्हाला त्यांनी दाखवलं की तुम्ही ह्या ह्या प्रकारचे आदिदास शूज आहे आणि ह्या ह्या प्रकारचे कुठले आदिदास शूज घेऊ शकता. त्याला लगेच सुरुवातीलाच आदिदास शूजची जाहिरात आली. आता आपण रोजच्या जीवनामध्ये काही करत असताना काही चहाविषयी आहे, काही निसर्गाविषयी अशा गप्पा करत असतो आणि तुमच्या वॉलपेपरवर, जो तुमचा वॉलपेपर आहे त्या वॉलपेपरवर तशाच प्रकारे तुम्हाला तिथं वॉलपेपर येऊन दिसतात. असं का घडतं, असं कसं घडत असेल, तुम्हालाही वाटत असेल ना? तर या सगळ्या गोष्टी आपलं जे गुगल आहे फोन, आपला फोन सगळ्या गोष्टी ह्या ऐकतो आणि तशा प्रकारे तुमच्या मनामधील ज्या गोष्टी आहे, आपल्या मनामधील जशा गोष्टी चालू असतात तसंच ते युट्यूब आपल्याला सजेस्ट, जे आपला फोन आहे गुगल आपल्याला सजेस्ट करत असतं.
आपण जसं म्हणतो की आपल्या मित्राला किंवा आपल्या मैत्रिणीला आपल्या मनामध्ये काय चालू आहे किंवा आपल्या काय आहे ते आपल्याला माहित नाही, पण आपल्या सगळ्या गोष्टी आपला फोन ऐकतो. आता तुम्हाला माहित असेल की तुम्ही युट्यूब किंवा इंस्टाग्राम जर बघत असाल, तुम्ही ज्या प्रकारे रील बघताय, ज्या प्रकारे तुम्ही युट्यूबला व्हिडिओ बघताय, तशाच प्रकारचे युट्यूब तुम्हाला व्हिडिओ सजेस्ट करतं. का सजेस्ट करतं? का सजेस्ट करत असाल बरं? तुम्हाला माहिती आहे का? तर युट्यूबला माहिती आहे की ह्या माणसाला ह्या गोष्टीमध्ये रुची आहे आणि त्यामुळं तुम्ही ज्या व्हिडिओ जास्तीत जास्त जे व्हिडिओ क्लिक करता, जे बघता, तशाच प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला येत चालतात. तर हे कसे येत चालतात? तर युट्यूबला माहिती आहे ह्या माणसाला या गोष्टीमध्ये रुची आहे, त्यामुळं ते तशाच गोष्टी तुम्हाला सजेस्ट करत असतं. तर अशाच प्रकारे तुमचाही फोन तुम्हाला गुगल, तुम्हाला जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या फोनने तुमच्या गोष्टी ऐकल्या नाही पाहिजे, तर तुमचा नेहमी तुमचा डाटा ऑफ ठेवा आणि फोन तुमच्या खिशामध्ये ठेवला तरी चालेल. तर तुमचा फोनचा जर डाटा ऑन असला तर तुमचा फोन तुमच्या सर्व गोष्टी ऐकतो आणि त्यानुसार तुम्हाला सर्व गोष्टी सजेस्ट करत असतो. तर एवढा तुमचा फोन अँड्रॉइड जे व्हर्जन आहे ते इतक्या पुढे गेलेलं आहे, इतक्या ऍडव्हान्स टेक्नॉलॉजी आलेली आहे, त्यामुळं तुम्हालाही नक्की विश्वास बसेल. तुम्ही दिवसभरात काही गोष्टी करून बघा. तुम्हाला जर खोटं वाटत असेल माझं हे बोलणं तर तुम्हीही सजेस्ट करा आणि तुम्हीही नक्की करून बघा. तुम्ही दिवसभरात ज्या चर्चा करताय तशाच नुसार जर तुम्हाला काही गोष्टी जर तुम्हाला फोनने दाखवलं नाही तर मग बघा, तुम्ही हा प्रयोग नक्की करून बघा घरी. आणि जर प्रयोग जर खरोखर तुम्हाला खरा वाटला तर नक्की कमेंट करून आम्हाला सांगा. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.